महाराष्ट्रातून जवळजवळ पंधरा हजार ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट बाहेर पडतात. मग दोन दोन वर्ष जर जाहिरातच नसेल तर ह्या विद्यार्थ्यांनी करायचं काय? आणि यांची एकवीसची जॉईनिंग सर आलेलं नाही आहे. बरेचसे विद्यार्थी डेप्युटी डायरेक्टर झालेले आहेत क्लास वन, पण त्यांना दो आता दोन तीन वर्ष जॉईनिंग नसल्यामुळं त्यातील काही लोक आता कृषी सेवक म्हणून जॉईन केलेले आहेत.
ते मला माहिती आहे.
हा मुद्दा थोडा गंभीर आहे सर. आमची मागणी फक्त एवढीच आहे की दरवर्षी कृषीच्या जागा आल्या पाहिजेत, कारण तेवढ्या डिपार्टमेंट तसं आहे.
भावांनो, तुम्ही एमपीएससी ला वेठीला धरता म्हणतात.
आम्ही एमपीएससी ला वेठी धरत नाही, वेटी एमपीएससी आम्हाला वेठी धरते. ह्या वर्षात
एमपीएससी ला वेठीला धरता तुम्ही?
एमपीएससी आम्हाला वेठीस धरत.
काय
एमपीएससी आम्हाला वेठीस
आम्हाला वेट वेडीस धरलं एमपीएससीने, कारण विद्यार्थी आज आत्महत्येच्या गर्तेत जाण्यास फक्त एमपीएससी आणि सरकार जबाबदार आहे. आज सरकारने विद्यार्थ्यांना आता बघा या ठिकाणी पंधरा महिन्यापासून रखडलेली नियुक्ती जाहीर करा असं सांगितलेलं आहे आणि पी एस आयची जाहिरात दोन हजार वीसची जॉईनिंग दोन हजार चोवीसला होते, तेवीसला होते, म्हणजे चार चार पाच पाच वर्ष विद्यार्थ्याच्या एका सेवेत नाहीये, मी पण तयारी करतो.
सेवेत आहेत का?
मला आज एकोणतीस वर्ष झालेलं आहे आणि पी एस आयची जर तयारी करायची असेल एखाद्या व्यक्ती
आता हा एक नवीन आणखी मुद्दा आहे याच्यामध्ये, हे तुम्ही सेवेत आहेत का?
नाही, आम्हाला जॉईनच करून नाही घेतलं.
शिफारस पत्र प्राप्त होऊन आता जवळजवळ सिलेक्शन होऊन बारा महिने उलटलेले, तरी पण
पीएसआय सोडून आहे ना हे?
कृषी सेवा सर, कृषी सेवा दोन हजार एकवीस बावीस सर, बारा जुलै दोन हजार तेवीस ला पूर्ण प्रोसेस पूर्ण झालेली.
एकवीस बावीस तुम्ही तुम्हाला हे मिळालंय, फक्त जॉईन नाही काय म्हणजे असं आहे प्रज्ञा की आता ह्याला काय लॉजिक लावणार तुम्ही?
शिफारस पत्र आलेले, फक्त जॉईन नाही करून घेतलं.
जर दोन हजार एकवीस ची परीक्षेचा रिझल्ट तुम्ही दोन हजार चोवीस मध्ये लावत नाही, आता हा तरुण मित्र म्हणतो की ह्याची तर सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, लेखी काय जे बाकी असतं ते सगळं झालेलं
आहे. माझी पोस्टिंग पण आली होती मुक्ताईनगर जळगाव, मला पोस्टिंग पण भेटली.
झालं काय?
त्यानंतर पुन्हा कोर्ट केस केस आमची कोर्टात गेली होती, तो मुद्दा लावून धरला आणि पुन्हा प्रोसेस करून पुन्हा एकदा बरगाळली गेली. ऑलरेडी आम्ही जॉईन होतो सर, आमची सगळी प्रोसेस पूर्ण झाली.
हे फारच कमालीची गोष्ट आहे. हा
सर, आम्ही दोन हजार एकवीस आणि बावीस हो दोन हजार एकवीस आणि बावीसच्या ॲडमध्ये सिलेक्ट झालेलो. चारशे सतरा कृषी अधिकारी, गॅझेटेड अधिकारी आहोत, जे आम्हाला आमची पूर्व मुख्य आणि इंटरव्ह्यू घेऊन आयोगाने आणि शासनाने सेवेत घेतलेला आहे. परंतु सेवेत घेतलेलं म्हणजे रुजू केलेला नाहीये.
तुम्ही आता सेवेत आहेत?
आमची इंटरव्ह्यू झाली आहे,
खरं तर सरकारनं तुम्हाला पगार दिली पाहिजे गरीब.
आमची पोस्टिंग झाली आहे सर. आम्ही एकवीस आणि बावीसच्या ॲडमधले आहोत. आज दोन हजार चोवीस चालू आहेत. आम्ही सगळेजण मुली आहोत, पन्नास टक्के मुली असतील ॲडमध्ये. अजून आमची जॉईनिंग नाही आहे. म्हणजे जर दोन हजार एकवीस आणि बावीसची जॉईनिंग चोवीस येऊनही होत नसेल आणि आज आयोगाने जे नोटिफिकेशन काढलंय त्यात कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न
तुम्हाला एक सांग, आता आता हे सगळेच धोरणकर्ते बघणार आहेत, महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री पाहणार आहेत, गृहमंत्री बघणार आहेत. पी एस आयचं मला कळालं, पण तुमची ऑलरेडी सिलेक्शन झालेल्यांची यादी किती मोठी आहे?
सर, आमची चारशे सतरा जण आहे आणि
चारशे सतरा चारशे सतरा तेच लोक आहेत का?
केस न्यायालयात आहे. त्याचं कारण एवढंच आहे की सिलेबसवरती केस आहे. आम्ही अभ्यास, आयोगाने सिलेबस बदलला, आम्ही बदललेला सिलेबसचाही अभ्यास केला. आम्ही अभ्यास करून, पोस्ट देऊन, इंटरव्ह्यू देऊन पोस्ट मिळवून आमची नियुक्ती नाही. आता आमची चूक काय? सिलेबस बदलला ही चूक आमची आहे का, की सिलेबस बदलूनही न्यायालयात न्यायालयाची पायरी झिजवायची? आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत. आम्ही शेतकऱ्यांच्या, शेतकरी जे मायबाप आहेत त्यांच्या सेवेत रुजू होऊन त्यांच्यासाठी जे शासनाने योजना केलेल्या आहेत त्या योजना राबवण्यासाठी आम्हाला सेवेत जायचं आणि आमच्या शेतकरी मायबापांना न्याय द्यायचा आहे.
तुमचं पण झालं का सिलेक्शन? तुमचं पण झालंय? एकच आहे सगळे.
एकच आहे.
यांना जसं हे मुक्ताई हे
सिलेक्टेड कॅन्डिडेट आम्ही, सिलेक्टेड कॅन्डिडेट सर.
आम्ही बारा महिन्यांपासून वाट बघत आहोत.
मुक्ताई नगर, हा तुम्हाला मुक्ताई नगर मिळाला होता. बाकी कुणाला अजून काय काय मिळालं होतं?
मुक्ताईनगर जळगाव.
मला मला शिरूर शिरूरला पोस्टिंग मिळालं होतं.
शिरूर. तुला कुठे मिळालं होतं दीदी?
अहमदनगर.
अहमदनगर.
सर, माझी दोन हजार बावीस मध्ये जॉईनिंग झाली पण मिळाली नाही.
तुला कुठे मिळालं होतं? तुम्हाला कुठे मिळालं होतं?
आमचं अजून आम्हाला हे आम्हाला अजून कुठं जॉईनिंग आहे तेच दिलेलं.
ती झालंय ना म्हणजे हा? तुम्हा तिघांना जरा तुम्ही तिघही इकडे.
शिफारस